जमिनीमध्ये आपल्या कितीतरी प्रकारचे पोषक तत्व, मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रियन्स राहतात.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, आपल्या जमिनीतून आपलं पीक स्वतः अन्न तयार करतं. पण कधी ही मूळ जर वाढलं असली तर आपण रासायनिक खत टाकतो का आपलं पीक भारी दिसावं म्हणून, आपल्या पिकाला काहीतरी भेटावं म्हणून. पण जे तुमचं नॅचरली भेटतं ते भेटायला त्याला मुळ्या तर पाहिजे, त्याला मुळ्याच नाही.
बरोबर.
जर तुमच्या मुळ्या जर जास्त असेल तर तुमचं शंभर टक्के
बाप.
तुमचं उतार चांगली होईल.
बघा कसा आहे रिझल्ट, कसा आहे
पाहिजे ते मुळे पाय ना.
रासायनिक खत तुमचं मुळ्या जाळतं, मुळ्या जाळता आता तुम्ही तुम्हाला दाखवलं की कशा प्रमाणात बुरशी आणते. ती बुरशीमुळे आपली जमिनीला सडमर लागते, आपलं पीक चांगल्या प्रमाणात उगत नाही, व्हायरसवर व्हायरस हे चालते.
भाऊ नाही येऊ द्या.
पण जर तुमच्या पिकाला जर अशा पांढऱ्या मुळे जर राहिल्या,
घ्यायचे का पैसे? घे.
भाऊ ये बा,
तुम्ही घ्या ना.
बघा रिझल्ट स्वतः.
तुला बाजूला ठेवतो, ये जाईन फुटून.
हो ते पण घ्या. जर तुमची एवढ्या पांढऱ्या मुळे जर असल्या आणि तुमची उगवण क्षमता जर अशी जर असली तर या बा आपलं पीक याच्यामधून.